रामाने रावणाचा वध केला होता तो दिवस म्हणजे दसऱ्याचा दिवस. 3.5 मुहूर्तांपैकी एक संपूर्ण शुभ मुहूर्त ज्या दिवसाला मानले जाते तो दिवस म्हणजे दसऱ्याचा दिवस. यावर्षी दसरा 2 ऑक्टोबर गुरुवारच्या दिवशी आहे आणि हा मोठा गुरुवार आहे. मित्रांनो, या दिवशी रावणाचा वध झाला होता. सर्व अशुभता, सर्व दुःख, सर्व अडचणी, सर्व नकारात्मकता रावणासोबत नष्ट झाल्या होत्या आणि सुख, समृद्धी, शांतता या पृथ्वीतलावर आली होती. म्हणून हा दिवस नकारात्मकतेला दूर करण्यासाठी, शुभतेला आमंत्रित करण्यासाठी, सुख समृद्धी घरात नांदवण्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. मित्रांनो, दसऱ्याच्या दिवशी तुम्हाला फक्त 2 दिवे या ठिकाणी लावायचे आहे. मित्रांनो, हे 2 दिवे शुभता घरात येण्यासाठी आणि तुमच्या घरातली नकारात्मकता बाहेर जाण्यासाठी लावायचे आहेत. दसरा हा खूप मोठा सण असतो मित्रांनो, दिवाळीसारखाच हा सणसुद्धा महत्त्वाचा आहे. मित्रांनो, हे दिवे तुम्ही शुद्ध तुपाचे, तेलाचे लावू शकतात. मातीच्या पंत्या असतील तर अतिउत्तम, किंवा नसेल तर मग कोणतेही दिवे तुम्ही लावू शकतात. हे दिवे संध्याकाळी 6:30-7 वाजेच्या दरम्यान देवपूजेच्या वेळेस तुमची पूजा झाल्यानंतर तुम्ही संध्याकाळी हे दिवे लावायचे आहेत आणि हे दिवे तुमच्या दाराच्या बाहेर, मुख्य दाराच्या बाहेर दोन्ही साईडला, एक दिवा उजव्या साईडला, एक दिवा डाव्या साईडला लावायचा आहे. भरपूर लोक दसऱ्याच्या दिवशी दिवे लावत नाही. दिवे डायरेक्ट लावतात तर लक्ष्मीपूजन दिवाळीच्या वेळेस लावतात. नाही मित्रांनो, दसऱ्याच्या दिवशी सुद्धा दिवे लावा, कोजागिरीच्या दिवशी सुद्धा दिवे लावा आणि दिवाळीला तर आपण लावतोच, पण दसऱ्याला सुद्धा 2 दिवे तुमच्या मुख्य दाराच्या बाहेर, एक उजव्या साईडला आणि एक डाव्या साईडला नक्की लावा. जसं दिवाळीला आपण लावतो तसं. लक्ष्मी येते, शुभता घरात नांदते, नकारात्मकता घरातून बाहेर जाते. कारण या दिवशी नकारात्मकतेचं, वाईट शक्तीचं नाश झालं होतं, म्हणून आपण हे दिवे अवश्य आपल्या घराच्या बाहेर लावलं गेले पाहिजे. ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.